आता वैवासित पावना ती भासती पंचानन समाना तया श्रोत्याची आचरणी जाना साष्टांग नमन करीत असो. वाद्ये भूषित पावन तो प्रत्यक्ष अमरेंद्रा समान तयाची आचरणी जान साष्टांग नमन करीत असो. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठ स्वर आराका जे कीर्तनी वहिवासित लोका तयाची आचरणी नमन गा. मज दिसत सो परम विख्यात तुझो जान ब्रह्मयाचा सुतू नारद जान नाम तितिक्षु तयाची आचरणी नमन गा. जेने धर्म जितविलाची बळी तो संभाजी जान नवाळी का अवतरला जयाची कुळे तया छत्रपतीची आचरण कमळी साष्टांग नमन करीत असो. विठाला विठाला विठाला. आता अभिनवा विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमस्कारी लिमिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी सदा प्रिय जो सज्जना वैष्णवाशी जया वर्णिता प्रेमा अत्यंत चित्ता नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा. विठाला विठाला विठाला. हेची व्हावे माझे आस जन्मोजन्मी तुझा दास. आवाज द्या. पंढरीचा वार करी वारी चुकुनी दी हरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय चिन्मयी स्वरूप असणारी अधिकार संपन्न साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा मागणीपर प्रसंगातील सेवेकरता निवडलेला अभंग. विठाला विठाला. वारकरी संप्रदायाच्या दंडकानुसार जागराच्या कीर्तनकारांनी मागणीपर अभंग निवडावा ही मागच्या पायी पायी चलत जाऊन कीर्तन करणाऱ्या लोकांनी परंपरा टिकवली. कन्या आंबाड्या घुगऱ्या खाऊन शिळी तुकडे खाऊन मधुकरी मागून वारकरी संप्रदायाची ही परंपरा जुनाट माणसांनी टिकवली. कार परवा टपराच्या गाडीत बसणाऱ्या शहाण्यांनी ही परंपरा मोडकळीस आणायची नाही. विठाला विठाला विठाला. म्हणून सेवेकरता निवडलेला अभंग मागणीपर प्रसंगातील तो माझ्या श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. या अभंगाद्वारे तुकोबाराय विश्वाच्या मालकासमोर मागणी मागतात. खर तर मागणं हे वारकरी संप्रदायात उचितच नाही. काही मागणी ही आम्हानुचित वडिलाची रीत जाण.
काही मागणे हे
काही मागणे हे आम्हानुचित, वडिलाची रीत जाणत असो. मागच्या संतांनी आतापर्यंत काही मागितलं नाही. याचा अनुषंग जोपासणारी ही वारकरी संप्रदायातली बुजुर्ग माणसं, आम्ही नाहीत बरं त्याच्यात. मी नाही म्हणजे मला आतापर्यंत सापडच नाही कोणी. विठाला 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 विठाला. मग आज तर तुकोबाराय मागतात, पण विटेवरच्या मालकाला जी मागणी करतात ती मागणी पूर्ण करत असताना जगाच्या मालकाला तिळमात्र त्रास नाही, एक तिळमात्र त्रास नाही. खरं तर आपल्या मागण्या कधी कधी दुसऱ्याचा घाम काढतात. सर्वत्र केलेला परमार्थ देवासाठीच असतोय असं डोक्यातलं काढून टाका. बऱ्याच लोकांचा परमार्थ स्वतःसाठी सुद्धा असतोय, म्हणून सर्वच परमार्थ केलेला हा देवासाठीच केलाय हे डोक्यातलंही काढून टाकायचा. विठाला विठाला विठाला. पण या अष्टादश संतांनी जोही परमार्थ केलाय तो देवासाठी केलाय आणि जगासाठी केलाय. या 18 संतांनी जो परमार्थ केलाय तो देवासाठी केलाय आणि विश्वासाठी केलाय. त्या 18 संतांचा परमार्थ, आम्ही जो परमार्थ करतोय ते स्वतःसाठीच करतोय. विठाला विठाला विठाला. म्हणून लोकांसाठी आणि देवासाठी केलेला परमार्थ आहे. म्हणून बुजुर्गांनी आपल्याला नाव ठेवू नये, देवाने आपल्याला नाव ठेवू नये, या यादीतनं आपण बाजूला जाऊ नये. हा अनुसंग जोपासणारी संत होते. वडिलाची रीत जाणत असो. जगाच्या मालकानं वारंवार या संतांना तपासण्यासाठी मागा म्हणायचं. मागण्याची आस पाहे मुखाकडे, चिंतिल्या रोकडे मनोरथ. एखादरी संतांनी काहीतरी मागावं असं देवाला वाटायचं, पण ओठ चालत नव्हती संतांची. आज तर तुकोबाराय मागतात, तर काय मागतात? जन्मो जन्मी तुझा दास, हे जगदानंद कंद जगतपती जगन्निवासा पांडुरंग परेशा, माझी एक मागणी, मी जन्मोजन्मी तुझा दास व्हावा.
बोराडे नाना नोकर व्हावं वाटतं कोणाला? दास या शब्दाचा अर्थ नोकर. पण तुकोबाराय म्हणतात मी देवा तुझा नोकर व्हावा, तास व्हावा, तास तास तास. कोणाचा बी नाही बरं. 4-2 रुपयासाठी पांचटाचे पण काही काही बुटाड उचली देत. हे मोकार दास आहे ते, हे नरकाला जाणार आहे. विठाला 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 विठाला. हे ज्याला स्वतःचा संसार नीट करायची अक्कल नाही त्याचा दास, ज्याच्या आहिकची धड नाही त्याचे परत्र पुसशी काही, ज्याला संसारात नीट वागता येत नाही ते स्वर्गात तर कुठं हागायला बसन ना. विठाला विठाला विठाला. ए ज्याला ह्या माथुड्याच्या सडकावर नीट चालता येत नाही, ज्याला डांबराच्या सडकावर नीट चालता येत नाही, नायकवाड्यांना तिथं चिंतामणीच्या सडका येतात. राजेंद्र काका चिंतामणीच्या सडका, ज्याला नीट घरात नीट बायको नीट बोलत नाही ते चिंतामणीच्या सडका होतं नागवा झोपन ना, ते तिथं न्यायच्या लायकीचा नाही. विठाला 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 विठाला. कोणाचाही नाही दास व्हायचा. जन्मोजन्मी तुझा दास, मला तुमचं दास्यत्व हवे. पुन्हा काय पाहिजे? पंढरीचा वारकरी, मला पंढरपुरातला वारकरी करा. देवाने विचारलं वेदांतिक नकोय का? नकोय म्हणा. वेदांतिकाला नाव ठेवलं नाही बरं का, पण मला वेदांतिक नकोय. शास्त्री नको का? तुकोबाराय म्हणजे मुळीच नको. आचार्य नकोय का? अद्याप नकोय. नाव ठेवलं नाही हा. पंडित नकोय का? मुळीच नकोय. मला फक्त वारकरी कर. कारण कलियुगामध्ये बाकीच्या गोष्टीला किंमत नाही असं मी म्हणत नाही, त्या गोष्टीसारखं वागू शकत नाहीत आसाराम आप्पा, म्हणून फक्त वारकरीच पाहिजे. पंढरीचा वारकरी, आणि असा वारकरी नाना वारी चुकोन दी हरी, वारी चुकलीच नाही पाहिजे. मुद्दा सांगू का तुम्हाला एक? मला 25 वर्ष झालं मी सोहळ्यात जातोय. मला वाटते 14 वर्षापासून शिवाजी भाऊ सोबत असते. 4-2 दिवस मागं पुढे होत असेल. मारुतीबुवा भजने आणि कीर्तनकार जर ज्ञानोबाराय तुकोबारायच्या सोहळ्यात गेले तर गळ्याची शपथ घेऊन सांगतो, यायला चालायला जागाच राहत नाही. आम जनतेला चालायला जागाच राहणार नाही. पण आमचे किती लोक तिथं असते. विठाला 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 विठाला. म्हणून आम्हाला ते विटेवरच दासही करून घेत नाही. ए नग नग नग, अद्याप नको दास तुम्ही.
मला पंढरीचा वारकरी, वारी चुकू नये हरी, कधीच वारी चुकली नाही पाहिजे, असा मला वारकरी करा. पुन्हा काय पाहिजे? संत संगे सर्व काळ. मला संतांची संगती पाहिजे. कशा करता? संतांच्या सानिध्यामध्ये सतत आनंद असतो, अखंड प्रेमाचा कल्लोळ. संतांच्या सानिध्यात प्रेम असते, आनंद असते. पण कोण संत? नुसती माळ घातली म्हणून, नुसता बुका लावला म्हणून, कीर्तन करून 10-5 लोकांना चोंबाळून आपलंस करतो म्हणून नाही. तेची संत, तेची संत, तेची संत, तेची संत, तेची संत, तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांची पूर्ण आत्मीयता देवावर असती, अशा संतांचा संग पाहिजे. मग त्यांच्याकडे अखंड प्रेमाचा कल्लोळ. कोण्याही संतांचे नाही. संत कोणाला म्हणायचं माहिती? संत चरण रोज लागता सहज, वासनेची बीज जळून जायला आणि जर पोशाख घातला म्हणून संत नाही. त्याच्या पायाची धूळ अंगावर उडाल्याच्या नंतर आगा भार्या परिपासिता, अगा पुत्राची आभास कथा ते रोम पावे धवल कांता. बोराडे साहेब, रोम म्हणजे केस, धवल म्हणजे पांढरस न. ते रोम पावे धोमलस धवल स्थिता आणि ते संताची रजाराता भार्याची त्यागी. ओरिजिनल साधूच्या पायावरची धूळ अंगावर पडल्याच्या नंतर 65 वर्षाच्या नंतर पत्नीचा सुद्धा संग सोडतोय, त्याला साधू म्हणायचं. तर दुसरीकडे तर माय म्हणूनच बघतोय. विठाला विठाला विठाला. अरे यांच्यामुळं काम संपतोय त्यांना संत म्हणायचं. जे रात्र रात्र मोबाईल किती त्याला पांचट म्हणायचं. विठाला विठाला विठाला. आणि अशा संतांची मला संगती पाहिजे. अखंड प्रेमाचा कल्लोळ. ठीक आहे, देऊन टाकतो. पुन्हा काय पाहिजे? चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान घेतले सर. चंद्रभागेचं स्नान मागितलं. पांडुरंग परमात्म्याने विचारलं, तुकोबाराय 350 गंगा येतात. भास्करराव, भागवतात वर्णन आलं, वेदाभूषित भवास्थितेना गंगोदकां तीर्थ जायतेना पापक्षालन हितार्थायां गंगोदकान स्थितेषु मेघां वर्षता सकलोहळं आपां पती निरास्तु जायतेना खद्योद्गता सकल स्थिता मोहला भव जायते. मेघ म्हणजे पावसानं पडलेलं पाणी परासिवी भरत्यात, वडे भरते, समुद्र भरत आहे, नद्या भरत्यात, पण वड्यात आंघोळ गेल्यावर पाप संपते असं नाही, नाही नाही नाही. ते गंगेत गेल्याच्या नंतर गंगेमध्ये ती क्षमता येत असते, ती ताकद येत असते आणि मग त्याला तीर्थ म्हणायचं. मग हे बाकीचे तीर्थाकडे का स्नान नकोय? हे 349 तीर्थ तुमच्या माझ्यासारख्या पाप्यांनी स्नान केल्याच्या नंतर ते गजमल साहेब अपवित्र होत असतात आणि अपवित्र झाल्याच्या नंतर पंढरपूरला शुद्ध होण्यासाठी येतात. याचा दुसरं एक तोडगं सांगतो तुम्हाला. पंढरपुरातल्या गंगेतच हे शुद्ध का होतात? कारण तिथं थोतांड नाही, तिथं थोतांड नाही. चंद्रभागे स्नान इदितो हरिकथा. बाकीच्या तीर्थावर तुम्ही पोषक ठरू शकत नाही. त्या तीर्थाचा महिमा तुम्ही काटेकोरपणानं जोपासू शकत नाही, मी जोपासू शकत नाही. तुमची काय कथा आहे? काशीत जर जायचं असेल तर कुठं येतो भवा जायते तत्रा मातुल पुला जाते येन सकला स्थिती शुभयप्याप्ती वाराणसी अधिष्ठिता. मागे एक पुरावा सांगितला होता, आई जिवंत ज्याची आहे त्यानं काशीला एकटी बायको घेऊन जायचं नाही. त्यानं हजार बाऱ्या जरी काशी केली तर घरच्यांची काशी केली समजायचं.
आकाश सर, पण दुसरा एक पुरावा सांगितलाय, मातुला कुला ज्या येते, आची जरी माईची माय जरी जिवंत असेल तत्रा भासा ती ज्या येते प्रवीणा भासा क्रिया तथा स्नानोदकम येती वाराणसी पिंडा. पैसे कमिण्यासाठी जत्रा काढणं किंवा लोकांनी चांगलं म्हणावं याच्यासाठी जत्रा काढणं हे मूर्खपणाचं टोक आहे. विठाला विठाला विठाला. आणि सर्वच साफ होत ते फक्त पंढरपुरात आहे.
एक एक तीर्थ घडती कोटी वेळा, एक एक तीर्थ घडती कोटी वेळा.
चंद्रभागा डोळा देखलिया, सकळ तीर्थे घडती एक वेळा, ती चंद्रभागा डोळा देखलिया.
मग वाढवलं ते पुढं महाराज स्वरात करा.
मग सर्व तीर्थ शुद्ध होण्यासाठी पंढरपूरला येतात. मी सांगतोय म्हणून ऐकायचं नाही. आज ज्या भगवंताचं कलशारोहण कार्यक्रम झालाय भगवान शिवजीचा, शंकर सांगे ऋषी जवळी सकल तीर्थे माध्यान काळी येती पुंडलिका जवळी करती आंघोळी वंदिती चरण. सर्व तीर्थ शुद्ध होण्यासाठी पंढरपूरला येतात चंद्रभागेमध्ये. म्हणजे 349 गंगेला शुद्ध करण्याची ताकद निर्वळ बाप्पा चंद्रभागेत.
349 गंगेला शुद्ध करण्याची ताकद चंद्रभागेत आहे, म्हणून चंद्रभागे स्नान तुका माघे हेची दान. साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं कीर्तन. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, असीम प्रयत्नाने चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानदान अन्नदान सोहळा. अधिष्ठान श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचं मंदिर आहे, पांडुरंग परमात्म्याची मूर्ती मंदिर आहे, मारुतीरायाचं मंदिर आहे, जगदंबेचं मंदिर आहे, भगवान शिवशंकराचं मंदिर आहे. या सर्व देवतेचा उत्सव सुंदरशा स्थितीत ही सर्व मंडळी करतात. आजचे यजमान पंक्तीचे आणि मला वाटते माझे बी यजमान तेच आहेत, आदरणीय केदार तात्या लाटे, आणि त्यांना एक सोबत आहेत आमचे कोणते गिरी, देवगिरी. देवगिरी कॉलेज नाही, देव नाव आणि गिरी आडनाव, आणि केदार तात्या हे यजमान आहेत. कशाला एवढं आडमुठ वटीत घेतलं काय माहित त्यानं, कळण जाताना विठाला विठाला विठाला. दोन्ही यजमानांना कोटी कोटी धन्यवाद. चला, पंढरीचा वार करी वारी चुकवणे दे हरी. बघू आपण वेळ भेटला तर. जन्मोजन्मी तुझा दास. का तुकोबाराय म्हणत असतात देवा मला तुझा दास व्हायचंय? दास्य तो कोणाला करावं लागत असतं माहितीये का? ज्याला संध्याकाळची पंचायत आहे त्यानं लोकांचा दास व्हायचंय, ज्याला उद्याची पंचायत आनंद आहे पण त्यानं दुसऱ्याचा दास व्हायचंय, ज्याला उद्या 10-5 वर्षाला अडचण येणारे शेटजी त्यानं दुसऱ्याचा दास व्हायचंय. आणि कशाने अडचण येत असते माहिती मोरे साहेब? फक्त पैशाने. आणि पैसा कोणाला द्यायचा आहे किती आणि कोणाचा संपवायचा आहे कधी, हे जिच्या हातात आहे तिला लक्ष्मी म्हणतात. आणि ती लक्ष्मी तुकोबारायची पाय धरीन काही नवल नाही, त्यांच्या पत्नीचा पाय धरून काटा काढीत होती. जिहं भार्या स्थितेषु रमार्जितो भवा तत्रायति कामिना स्थितो पवित्रा यति पुरुषार्थो किमत जायते. ज्याच्या कामिनीला लक्ष्मी प्रसन्न आहे त्याचा पुरुषार्थ मातीत कसा जाईल? ब्रह्मांडाच्या मालकाची धर्मपत्नी ज्याच्या पत्नीवर प्रसन्न आहे, पत्नीवर पत्नीवर विटेवरचा मालक किती प्रसन्न असेल त्या बाईवर. पाय धरायचा, पाय काटा काढायचा. आणि जुनी पद्धत सांगतो तुम्हाला, काटा काढीत असताना काटा तसा दिसत नाही म्हणून तोंडात बोट घालायचं आणि त्या जागेवर असं चोळायचं. एकदा चोळल्यावर होत नाही, पुन्हा ते भरकं बोट तोंडात घालायचं आणि पुन्हा एकदा चोळायचं. म्हणजे जिजाबाईच्या पायाची माती लक्ष्मीचा पती तोंडात घालीत होता. याच्या पलीकडचा कोणता इतिहास सांगायचा? हे पिवळे बुधवारण, ढवळे गुरुवारण, हे नवरात्रात चपला घालीत नाही, भेंडर खाती, हे शेपुडे सारखे उपास धरणारे याला कोण नाही विचारित.
हे उपास म्हणजे शेपुड्यासारखे आहेत. वारकरी संप्रदायात उपास तिनंच सांगितले, सोमवार, एकादशी, प्रदोष. हे बाकीचे उपास धरू नका असं मी म्हणत नाही, पण धरतात तसे वागा. नवरात्रात चपला घालायच्या नाही, दसरा झाल्यावर घोरपडी सोडित नाही. हे कुधांडे नाही, कुधांडे न, कुधांडे न. म्हणून यायला कधीच देव प्रसन्न होत नाही. ब्रह्मांडाचा मालक जिच्या पायाची माती तोंडात घालतोय, हे लक्ष्मीचा पती, लक्ष्मीचा पती. मग लक्ष्मीचा मालक ज्या अर्थी ज्याच्या पत्नीचे पाय धरून माती तोंडात घालतोय त्याला लोकांचं दास्यत्व काय करायचंय? दुसरी गोष्ट सांगू तुम्हाला, माणसाला भीती कोणाची? इथं बसल्या बसल्या कोणी बी एक जणांना सांगा बरं, यमाची. यमाची भीती आहे का नाही? फेब्रुवारी 4 तारखेला 2.75 तासाला मी शुद्धीवर आलो आलतो ना आप्पा, तुम्ही आलते ना सगळे. डॉक्टरला विचारलं मला उलटी झाली का? विचारलं डॉक्टरला मला उलटी झाली का? ते म्हणले नाही. मी यायला म्हणलं फर्स्ट क्लास गिरगावकर, मेंदूला मार लागले उलटी होत असते असं डॉक्टर म्हणतात मला. म्हणून मी त्यांना विचारलं उलटी झाली का? ते म्हणले नाही. काय होत नाही म्हणलं गिरगावकराला. म्हणजे कशाची भीती वाटू लागली बाळूला? यमाची. महाराष्ट्रातून किती पाकिट आणलेत गिरगावकरांनी, हे त्या दिवशी चट मातीत गेले असते ना, का नाही? आमच्यावर घेतल्यावर कशी खसखस पिकती नाही का? तुम्ही लय तुकाराम महाराजाची चुलते येतोय, किती लबाड्या करतात, मला कपाळ पाहिल्या पाहिल्या कळत आहे. विठाला विठाला विठाला. कोणाची भीती वाटते? मेहता शेठ, यमाची, यमराज की यमाची भीती वाटते. मग तो यम तुकोबारायला मुजरा करीत होता.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम.
अबा हे मोबाईल येत ना आता, हे आपलं सगळ्या देशात पोहोचित आहेत, म्हणून आपलं चुकता कामा नाही. विठाला विठाला विठाला.
काळ गुलाम करी सलाम तुकया घरी राबतसे, तुकया घरी राबतसे, तुकया घरी राबतसे.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम. ज्यांचं नाव ऐकल्याच्या नंतर यमाचं धोतर सुटत आहे, ही तुकोबारायच्या नावात ताकद. काळ गुलाम सलाम तुकया घरी राबत असे. तुकोबारायला काळ मुजरा करीत होता, मुजरा. भीती कशाची माणसाला? यमाची. मग यम ज्यांना नमस्कार करतोय त्याला काय गरज आहे दुसऱ्याचा दास व्हायची? काय गरज आहे, काय गरज आहे? ज्याच्या घराच्या दारावाटच संपत्ती चालली तरी तो चहा प्यायला दात घाशी दुसऱ्याच्या दारात, मग त्याला म्हणावं लागतं चहा पी. किडे खाईन तू या गावाला, किडे खाईन सुमळ्या, तरी तू दुसऱ्याच्या दारात तोंड धुतोय. खालच्या नोटायची रबल पातळ झाली. गुळातल्या नोटा असतात ना, ते जास्त दिवस बंडल राहिले की रबल ते नोटाला चिटकत आहे. मला एखाद्या वेळेस नोटा येतात ना पाकिटात, मी म्हणत असतोय काऊन चिटकत असन, ते म्हणजे हे फार दिवसापासून बॅकेट ठेवलेलं होतं. अरे बापरे. मग एवढं असताना तरी तू दुसऱ्याच्याच घरची सुपारी खातो हे रे. इथं प्रत्यक्ष यम नमस्कार करतोय, मग दास व्हायची काय गरज आहे? तुकोबाराने विचारलं तुम्ही का दास होतात? मी लायक संपन्न बुद्धीने विचार करतोय, मी विवेक संपन्न बुद्धीने विचार करतोय, मी चातुर्याने विचार करतोय, मी कोण्याही पंचाटाचा दास नाही, मी त्या मालकाचा दास आहे. का कोणाचा दास व्हायचंय? एक जणाला 500 एकर जमीन आहे, येतो मुद्द्यावर.